छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला, संभाजी ब्रिगेडच्या दणक्यानं पुन्हा बसवला. सोलापूर पुणे महामार्गावरील माढा तालुक्यातील वरवडे येथील टोलनाका कार्यालयात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वरवडे टोलनाका प्रशासनाने हटवला होता. ही बाब समजताच संतप्त संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी टोलनाक्यावरील कार्यालयात धडक देत पुतळा का हटवला याचा प्रशासनाला जाब विचारला. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वरवडे टोल नाक्यावरील प्रशासनाला बसवण्यास आज भाग पाडले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परत वरवडे टोल नाक्यावरील कार्यालयात बसवून अधिकाऱ्यांच्याच हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याबाबत अशी कृती पुन्हा करू नये असे वरवडे टोलनाका प्रशासनाला यावेळी बजावण्यात आले. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे राज्य संघटक मनोज गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे सोलापूर पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, सुहास टोणपे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विजयकुमार परबत, चित्रपट आघाडी जिल्हाध्यक्ष रवींद्र लोकरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष संगीताताई गायकवाड, माढा तालुका अध्यक्ष अविनाश पाटील, तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब वागज, टेंभुर्णी शहराध्यक्ष सचिन खुळे, भोसरे विभाग प्रमुख अल्ताफ मुलानी, ग्रामपंचायत सदस्य शंकर उबाळे, शिवसेनेचे दीपक सुर्वे, धीरज पाटील, विजय थोरे, गणेश गायकवाड, पांडुरंग रणदिवे, आकाश पवार, दादा पाटील, माऊली जगताप, मोहन काळे, सुनील चोपडे, आकाश पाटीलसह कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग, विलास रणदिवे, संदीप गिरामकर देवकर आदी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?